नमस्कार. आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये अमय सुर्वे, म्हणजे हे कॉलेज स्टुडंट्स आहेत दोघे पण, दोघं पण आणि सुमित, हे दोघं जण आज आपल्या त्यांच्या अगदी म्हणजे गुरु म्हणजे टीचर शिक्षकांसाठी खरेदी करायला आलेले आहेत. त्यांनी दोन गजांत लक्ष्मी घेतलेले आहेत. किती सुंदर आणि अशा सगळ्या चिन्हांनी असे शुभंकृत, म्हणजे अगदी कमल पुष्प, गोमुख, असं सगळं गणपती, जे एकदम शुभ चिन्हांनी असं असलेला गजांत लक्ष्मी आपण म्हणतो, त्यांच्यासाठी म्हणजे कमवून ऍक्च्युली स्वतःच्या स्वकष्टावर हे टीचर शिक्षकांसाठी त्यांनी खरेदी केलेलं आहे. मला ह्याचा फार अभिमान वाटतो, म्हणून मी अगदी यांनी कौतुकाने सगळ्यांना सांगावं असं वाटलं, म्हणून मी ऍक्च्युली ह्या व्हिडिओचं कारण आहे. तर त्यांच्या तोंडातूनही आपण ऐकूयात आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स बद्दल पण. आणि त्यांनी ऍक्च्युली मला अगदी मनापासून एक गोष्ट अगदी सांगावीशी वाटतेय की असे स्टुडंट्स सगळ्या टीचरांना मिळो आणि सगळ्या टीचर्सांना असे स्टुडंट म्हणजे टीचर्स मिळो. म्हणजे सांगण्याचा अपवाद की इतकं स्वकष्टाने टीचरांसाठी काहीतरी छान करणं हे फार कमी जणांच्या म्हणजे मनामध्ये असतं. आणि ते मुलं ही इतकी सुंदर आणि त्यांच्या आता ऍक्च्युली मी अर्धा तास त्यांच्याशी गप्पा मारतीये की अतिशय निर्मळ मनाने त्यांनी ही खरेदी केलेली आणि एवढं छान शिक्षकांसाठी केलेलं. मी पहिल्यांदाच असे स्टुडंट्स पाहतीये की कमवून स्वतःच्या कष्टावर, आई वडिलांच्या कष्टावर तर सगळेच गिफ्ट करतात, पण स्वतः कमवणं आणि ते आपल्या गुरुला देणं हे खरंच लाख मोलाचं आहे. तर अशा आपण अमयशी बोलूया दोन शब्द. अमय.
धन्यवाद ताई. ताई, ज्वेलर्सची माहिती सांगायची म्हणली तर ज्वेलर्स खूप छान आहे, स्टाफ सुंदर आहे आणि प्रत्येक गोष्ट छान आहे. दालनाला नक्की एकदा व्हिजिट करावी असं मी सांगेन. आणि दुसरी गोष्ट, मला गजंत लक्ष्मी घ्यायचे होते. माझं बजेट तेवढं नव्हतं, पण ताईंनी मला व्यवस्थित प्रॉपर त्या बजेटमध्ये दिले आणि नक्की एकदा व्हिजिट करा. मला खूप ताईंचा स्वभाव पण आवडलेला आहे.
Thank you.
आणि खूप छान जमवून दिली गजंत लक्ष्मी. अवश्य एकदा कधी लक्ष्मी रोडवर आलात तर नक्कीच भेट द्या विश्व ज्वेलर्स. धन्यवाद.
Thank you.